Hello everyone, Sarika's authentic रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण साबुदाणा बटाटा पापड बनवणार आहे. खूप छान पद्धतीने हे पापड होतात, खूप कमी वेळात होतात, अगदी खुसखुशीत आणि एकदम कमी साहित्यामध्ये हे पापड बनतात. उपवासालाही चालतात आणि करायला फार कमी वेळ लागतो. पटकन हे साबुदाण्याचे पापड पण होतात आणि खायला एकदम टेस्टी लागतात आणि करायलाही फार कमी वेळात होतात. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एका भांड्यामध्ये दोन वाटी साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा स्वच्छ धुवून घ्यायचा. स्वच्छ दोन वेळा सा स्वच्छ पाण्याने साबुदाणा धुवून घेणार आहे. आता आपला हा सर्व साबुदाणा धुवून झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये साबुदाणा भिजेल इतपत पाणी घालून आपण हा तीन ते चार तास झाकून ठेवणार आहे. मी हा साबुदाणा सकाळी स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि तीन ते चार तास छान प्रकारे हा आपण भिजत ठेवणार आहे. आणि पुन्हा हा रात्री साबुदाणा पाहायचा उघडून छान पाय भिजला जातो चार पाच तासामध्ये. मग आता आपण त्याच्यामध्ये एक ग्लास उकळलेलं पाणी गरम करायचं आणि ते घालणार आहे. म्हणजे आपण दुपारी हा जर साबुदाणा भिजत ठेवला तर संध्याकाळपर्यंत हा असा मोकळा होतो, पूर्ण असा छान प्रकारे भिजला जातो. मग अशा प्रकारे भिजल्यानंतर आता आपण त्याच्यामध्ये एकदम कडकडीत असं गरम पाणी एक ग्लास पाणी घेणार आहे आणि ते सर्व ह्या साबुदाण्यावरती घालणार आहे. म्हणजे साबुदाणा पूर्ण भिजला पाहिजे अगदी गरम पाण्यामध्ये, इतपत आपल्याला ह्याच्यामध्ये गरम कडक पाणी घालायचं आहे. आणि हा साबुदाणा आता आपण रात्रभरासाठी झाकून ठेवून देणार आहे आणि दुसऱ्या दिवशी हा साबुदाणा छान प्रकारे आता आपला हा फुलतो, रात्रभर छान भिजला जातो. पाहू शकता आता छान आपला हा साबुदाणा भिजलेला आहे. आपण जे पाणी घातलं होतं ते सर्व असं पूर्ण साबुदाणा ओढून घेतोय आणि एकदम सॉफ्ट असा हा झालेला आहे, एकदम चिकट असा साबुदाणा भिजला जातो. पाहू शकता एकदम छान असा चिकट भिजलेला आहे. अशाच प्रकारे हा साबुदाणा छान भिजवून घ्यायचा, म्हणजे आपल्याला हा अशाच प्रकारचा साबुदाणा हवा आहे. आपण हा साबुदाण्यामध्ये उकडलेले दोन बटाटे घातलेले आहे. इथे मी दोन वाटी साबुदाणा घेतला होता. साधारणतः मी दोन मोठ्या साईजचे बटाटे घेतलेले आहे. बटाटे तुमच्या आवडीनं तुम्ही प्रमाण कमी जास्त करू शकताय. आता आपण तो साबुदाणा आणि बटाटा सर्व मिक्सरला छान प्रकारे त्याची पेस्ट तयार करून घेणार आहे. पाहू शकताय मिक्सरच्या भांड्यामध्ये आता मी हे मिश्रण घेणार आहे आणि झाकण लावून छान प्रकारे पेस्ट तयार करून घेणार आहे. थोडंसं पाणी कमी वाटलं तर तुम्ही त्याच्यामध्ये गरम पाणी एक दोन चमचे घालून अशा प्रकारे छान मिश्रण वाटून घ्या.
मिक्सरला सर्व अशा प्रकारे आपण सर्व हे मिश्रण वाटून घेणार आहे. जर तुम्हाला त्याच्यामध्ये वाटताना जर एकदम मिश्रण थिक वाटलं तर त्याच्यामध्ये तुम्ही थोडं थोडं गरम पाणी घालूनही वाटू शकताय. छान प्रकारे अशी चिकट अशी पेस्ट तयार होते. पाहू शकता एकदम छान असा बारीक झालेला आहे. अशा प्रकारे सर्व आता आपण जो साबुदाणा आहे तो पूर्णपणे वाटून घ्यायचा आहे. सर्व आता इथं आपण सर्व हा साबुदाण्याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. मी त्याच्यामध्ये एक चमचा जिरे कुटून घातलेले आहेत. जिरे कुटून घातल्यामुळं छान एक टेस्ट येते आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही त्याच्यामध्ये बारीक व मिरची वाटून घालू शकताय. उपवासाला जर तुम्ही खात असाल तर जिरे घाला, ऑप्शनल आहेत, नाही घातलं तरी चालतं. आणि जर मिरची खात असाल तर मिरची घालू शकताय बारीक वाटून. अशा प्रकारे सर्व मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं. त्याच्यामध्ये थोडंसं मी एक ग्लास गरम पाणी घालणार आहे. मिश्रण आपल्याला छान प्रकारे मिक्स करून घ्यायचं. गरमच पाण्याचा वापर करायचा, कारण आपण हा साबुदाणा शिजवलेला नाही, त्यामुळे तो छान प्रकारे गरम पाण्यामध्येच भिजवून घ्यायचा आहे. आता सर्व छान मिक्सर मिश्रण मिक्स करून घ्यायचं. मीठ वगैरे सर्व छान झालं पाहिजे आणि अशा प्रकारे कन्सिस्टन्सी झाली पाहिजे. पाहू शकताय एकदम छान प्रकारे हे असं चिकटसर मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण प्लास्टिकवरती पळीच्या सहाय्यानं किंवा चमच्याच्या सहाय्याने अशा प्रकारे हे पापड घालणार आहे. तुम्ही तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये हे पापड घालू शकताय. फार असे पातळ नाही करायचे, थोडेसे जाडसरच करायचे. सुकल्यानंतर ते एकदम असे पातळ होतात. पाहू शकताय अशा प्रकारे पळीच्या सहाय्याने छान पसरून हे मी पापड पूर्णपणे उन्हात घातलेले आहेत. अगदी छान कडक उन्हामध्ये सुकवायचे आहेत आणि प्लास्टिकवरच घालायचे आहेत, म्हणजे ते छान प्रकारे निघले जातात. पाहू शकताय दोन दिवस मी छान प्रकारे उन्हात सुकवल्यानंतर अशा प्रकारे छान हे साबुदाण्याचे बटाटा पापड उपवासाला चालणारे खूप छान प्रकारे झालेले आहेत. अगदी छान प्रकारे कलरही आलेला आहे. पाहू शकता एकदम ट्रान्सपरंट आणि एकदम छान पातळसर असे झालेले आहेत. आता आपण हे पापड तळून बघूया. तेल आपण हे कढईमध्ये छान गरम करून घेतलेलं आहे. गरम तेल करून घ्यायचं म्हणजे छान प्रकारे हे पापड फुलले जातात. आता आपण त्याच्यामध्ये पापड घालणार आहे आणि अशा प्रकारे पापड तळून घेणार आहे. पाहू शकता किती सुंदर असे फुललेले आहेत. तेलामध्ये छान प्रकारे हे अगदी फुलतात आणि खुसखुशीत होतात, टेस्टला पण सुंदर लागतात, कारण बटाटा आणि साबुदाणा एकदम छान प्रकारे असे हे पापड बनतात आणि पटकन होतात. पळीनीच घालायचे असल्यामुळं कमी वेळ लागतात, शिजवण्याची पण गरज नाही, त्यामुळं अगदी झटपट हे पापड बनतात आणि क-, खायलाही टेस्टलाच खूप छान लागतात, उपवासालाही चालतात. असे तुम्ही हे पापड वर्षभरासाठी छान प्रकारे बनवून ठेवू शकताय. रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली ती मला कमेंट करून सांगायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.